शेतकरी बंधूंनो, पावसाने गेली तीन ते चार दिवस हजेरी लावली आहे. ऊन नाही, प्रकाश संश्लेषण थांबले आणि डाळिंबाच्या बागेत फळांची साईज अडखळतीये. जर आत्ताच पावली उचलली नाहीत तर कुजवा, तेलकट डाग आणि उत्पादनात मोठा तोटा ओढवू शकतो. म्हणूनच योग्य फवारणी व ड्रेंचिंग हेच आजचं हत्यार आहे. त्याकरिता आपल्या डाळिंब पिकाला काही महत्त्वाच्या फवारण्या व ड्रेंचिंग करणे खूप आवश्यक आहे, जे आपल्या पिकाला या वातावरणात रोगमुक्त ठेवू शकतील. बुरशीजन्य रोगांचा शिरकाव होण्याआधीच पहिली फवारणी करा. रेनकॉल एक ग्रॅम व सुडोफोर्स एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन ही फवारणी करावी. त्यानंतर चार दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी म्हणजे रेनकॉल एक ग्रॅम व रोको दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन ही फवारणी करावी. अखेरची आणि शेवटची तिसरी फवारणी म्हणजे चिलेटेड कॅल्शियमयुक्त अल्ट्रॉन सी ए एक ग्रॅम व बोरॉनची मात्रा असलेले स्टेप ग्रो बी एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. सोबतच आपणास ड्रेंचिंग देखील करणे खूप गरजेचे आहे. त्याकरिता पहिले ड्रेंचिंग म्हणजे उत्कृष्ट दर्जाचे मायकोरायझा असलेले वॅम रूल्स दोनशे ग्रॅम, अतिशय परिणामकारक जैविक कीटकनाशक निंजा पाचशे ग्रॅम सोबत गूळ दोन किलो घेऊन प्रति एकर एकशे पन्नास लिटर पाण्यात मिक्स करून त्वरित ड्रीपद्वारे सोडून द्यावे. त्यानंतर चार दिवसांच्या अंतराने उच्च गुणवत्तेचे कॉन्सन्ट्रेटेड ऑक्साईड कॅल्शियम असलेले कॅलॉक्स एक लिटर व लिक्विड फॉर्ममधील बोरॉन युक्त असलेले खत म्हणून ओळखले जाणारे घटक म्हणजे जेस्ट पाचशे मिली प्रमाण घेऊन प्रति एकर एकशे पन्नास लिटर पाण्यात मिक्स करून त्वरित ड्रीपद्वारे सोडून द्यावे. त्यानंतर अखेरची व सर्वात महत्त्वाची ड्रेंचिंग म्हणजे फळांची साईज, रंग व चमक वाढविण्यासाठी ग्लुकॉन के एक लिटर व बॅकअप दोनशे ग्रॅम प्रमाण घेऊन प्रति एकर एकशे पन्नास लिटर पाण्यात मिक्स करून त्वरित ड्रीपद्वारे सोडून द्यावे. वरील सर्व डोसेस नक्की देऊन बघा. याचे अप्रतिम फायदे म्हणजे मुळे मजबूत व निरोगी राहतील, कुजवा व सड थांबेल, फळांची साईज कमालीची वाढेल, तेलकट डाग कमी होतील, प्रकाश संश्लेषण सुधारेल, झाडांना नवा जोम येईल, फळाची पक्वता व रंग गुणवत्ता सुधारेल. तर वाट कसली बघताय? आजच या उपाययोजना नक्की करा आणि आम्हाला रिझल्ट नक्की कळवा. तसेच अधिक माहितीसाठी आमचे डाळिंब मार्गदर्शक श्री उमेश रनखांबे यांना संपर्क साधा.